अरे देवा सोन्या, आता तर उजेड होता, एवढ्या लवकर इथं अंधार कसं काय पडला रे?
अहो आत्याबाई, तुमचं गॉगल तर काढा.
असं झालं वय. एकविरा फाउंडेशननी ना हे लय भारी काम केलं बघा. सगळे स्टॉल आहे ना एका छताखाली आणले. आता कोणती बी वस्तू आपल्याला इथंच भेटल. अरे सोन्या, हे तर लय भारी दिसू राहिलं रे. घ्यायची का हे बिस्किट आपल्याला? हा, सोनीला बी लय आवडते, घेऊ की. नागलीचे पापड आहे का? असं वय, हे फुकट नाही का? म्हणजे मला वाटलं फुकट आहे. बर, राहू दे तुमचं, मला नको बाबा. अरे वा वा, पण हा काय प्रकार आहे हो?
पैठणी विणकाम होतं यावर.
असं वय, म्हणजे पैठणी साडी अशी बनते का? लयच भारी हो. हे काम आहे ना जयश्री ताईंनी लय छान केलं बघा. एकदम आहे ना आपल्याला फुकट साड्या ठेवल्या. आता मला तर हीच आवडली, हीच घेऊन टाकीते मी.
नाही हो ताई, ती फुकट नाहीये.
फुकट नाही? आता फुकट नाही तर मला कशाला लागत आहे? राहू दे तुमचे तुम्हालाच. हे काय रे, इथं तर पार जत्राच भरलीये. सरका हो थोड्या बाजूला वा, मला बघू द्या काय आहे. सोन्या, लय थकले बाबा मी, आणि मला पाणी तरी प्यायला. Thank you बर का दादा. अरे सोन्या, येत आपलं राजहंस दिसू राहिलं.